तर आज मी आलेले शेतामध्ये माझ्या कष्टाचं फळ खायला. चला दाखवते तुम्हाला माझ्या कष्टाचं फळ काय आहे ते.
नमस्कार, मी पूजा, PoojaMandle vlog YouTube चॅनलवरती तुम्हा सगळ्या शेतकरी बांधवांचं स्वागत करते. तर आज मी आलेली आहे शेतामध्ये आणि कशासाठी आले ते तर तुम्हाला मी सांगितले आणि थंबनेलवरून पण समजलं असेल. तर हे बघा, झेंडूचं प्लॉट आहे. खूप सुंदर सुंदर झेंडूची फुलं आहेत. जर तुम्हाला ही फुलं हवी असतील तर ह्या व्हिडिओच्या साईडलाच मी एक नंबर मेन्शन करते, त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट साधा आणि तुम्ही फुलं घेऊन जाऊ शकताय. खूप छान असा बहर आलेला आहे ह्या फुलांना, तर बघू शकताय तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये. चला तर मग लवकर लवकर या आणि फुले घेऊन जावा.
शेतकरी असाल तर ह्या अशा ऊसाच्या टोकाला गाठी का बांधलेत मला सांगा कमेंटमध्ये.
ऊसाचं जे रोप आहे त्याच्या वरच्या टोकाला हे बघा सगळीकडेच गाठी मारलेत. हे आमच्या सासऱ्यांनी मारलेत बघा गाठी, पण हे का मारलेत कुणाला माहिती असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे जे जे शेतकरी आहेत का ना त्यांना नक्कीच हे माहिती असेल.
तर फ्रेंड्स, मी आल्या शेतामध्ये माझ्या कष्टाचं फळ खायला. म्हणजे मी एक मला वाटतं केळीचं झाड लावलं होतं. म्हणजे केळीचं जे पिल्लू असतं की नाही, एक 2 वर्ष झालं असतील. मग आमच्या अहो म्हणत होते की लावू नको, नाही येणार, या ओढ्यामधनं सगळं वाहून जाईल ते झाड. तरी पण मी लावलं, म्हटलं असू दे, आलं तर आलं नाही तर गेलं वाहून. आणि आलंय बघा, आणि त्याला फळं पण लागलीत. म्हणून म्हटलं माझ्या कष्टाचं फळ खायला आलेली आहे मी शेतामध्ये. तर चला बघूयात किती आले आणि ते पिकलंय का बघूया. काढायला तर काही येणार नाही, जरा उंच आहे.
तर फ्रेंड्स, मला असं खूप दिवसापासून वाटायचं की आपल्या पण शेतामध्ये कुठल्या तरी फळांचं झाड असलं पाहिजेत. म्हणजे आमचे चुलत सासू सासरे वगैरे आहेत की नाही, त्यांच्या शेतामध्ये त्यांनी केळी, नारळ, आंबा अशी झाडं लावलेली आहेत आणि त्याची वर्षानुवर्षे ती फळं पण खातात. पण आमच्याच घरातल्यानी कधी झाड कशाचं लावलेलं नव्हतं. पण मी केळीचं लावलेलं आहे, आंब्याचं लावलंय, तर बघूयात आता. आणि पेरूचं पण लावलंय बरं का, आणि त्याला फळं पण यायला लागलेत. बघूया आता. चला मग जाता जाता तुम्हाला भेंडी पण तोडून दाखवते. ही कोसळ्याची भेंडी आहे बरं का, खूप छान लागते खायला. याची रेसिपी पण मी टाकलेली आहे माझ्या रेसिपीच्या चॅनलवरती. चला तर फ्रेंड्स, ह्या व्लॉगचा इथंच एंड करते आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि थांबा थांबा, हा व्हिडिओ बघा आणि मग जा.